10-20 जणांचं टोळकं आलं. त्या दुकानदारांनी काय सांगितलं, त्या पालकमंत्र्याच्या गावचेच आहेत निवृत्ती महाराज, तुम्हाला कॅसेट नाही ना, जा त्यांच्याकडे. आता ते आले म्हणायला लागले आम्हाला निवृत्ती महाराज कॅसेट. अरे म्हणलं दुकानदारात जा ना, संपल्यात म्हणे, आणखी पाहिजेत, आणून द्या. आता मी म्हणलं बरोबर आहे, आमच्या गावचे आहेत, अकोल्याचे असले आता संगमनेरकर झाले ते, हे जरी खरं असलं तरी आता कॅसेट आणायच्या कुठून? मग तिकडे तुमच्या भागात कळवा म्हणे. मग मोबाईल होता, फोन केला, नवीनच आलेला होता मोबाईल, फोन केला, दुधाच्या गाड्यांबरोबर 350 कॅसेट आणल्या महाराज तिकडून. लोक म्हणायचे का कॅसेट येईपर्यंत आम्ही थांबणार आहे यात्रेत. परंतु ती जी क्रेज म्हणजे 20 वर्षापूर्वी जी क्रेज तयार झाली आज ती कायम आहे, हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल, आज कायम आहे. आणि आज तर वाढतं दिसतं आपल्याला. सर महाराजांचं कीर्तन म्हणलं का हे गर्दी, प्रचंड गर्दी. आणि
युट्यूबवर सगळ्यात पॉप्युलर.
युट्यूब म्हणजे काय, आता खरं सांगतो की आता तो मुद्दा मी घेणार नव्हतो, कारण खासदार साहेबांनी घेतल्यामुळे मी बोलणार नव्हतो, पण खरं आहे की गाडीत फारच बोर झालं आणि जरा डोकं शांत करायचं सगळं महाराज आपले सुरू करून दिले. ड्रायव्हरला म्हणाला होता तू काय ऐकू नको गाड्या, तू ऐकशील गाडीचा घोटाळा करून ठेवशील. परंतु इतक्या नेमक्या विकृतीवर किंवा चुकीच्या चालीरीतीवर, नवीन जे घडतं त्याच्यावर इतका व्यवस्थित आघात असतो. तुम्हाला पूर्वी माहिती आहे, वराती जोरात चालायच्या आणि इतक्या वराती चालायच्या, इतक्या जोरात वरातीत नंतर सुरू झालं का बकेट पार्टी सुरू झाली, म्हणजे बादलीभर प्यायला पोरांना. बरोबर आहे ना? तुम्हाला माहित दिसतं हसल्याचा अर्थ. आणि त्याचा परिणाम इतका वाईट संपूर्ण समाजावर, गावावर होण्यास सुरुवात झाल्यावर महाराजांनी जे आघात त्याच्यावर केले, निवृत्ती महाराजांनी जी झोडझोड झोडले, अक्षरशः वराती बंद झाल्या, चुकीची चालीरीत बंद झाली. याला एकमेव कारण निवृत्ती महाराजांचं प्रबोधन. आजही खूप ठिकाणी नेमक्या जागेवर ते बोट ठेवतात. खरं तर त्यांच्या पुढे बसणं, हसतो आपण, परंतु पुन्हा विचार करतो अरे महाराज बोलतात ते खरंच आहे आणि ते दुरुस्त झालं पाहिजे असं वाटत असतं. आणि ते एवढे खसकावतात आणि खसकावण्याचे परत पैसे घेतात. असा एकमेव महाराज. आणि खरं सांगतो का आम्हाला अभिमान वाटतो, बऱ्याच वेळा सारखे लोक तारखा मागायला वशील लावायला आमच्या घेत असतात. पद्मसिंह पाटलांना एकदा कार्यक्रम पाहिजे होता, तू होता त्यावेळेस दिलीप, म्हणलं त्यावेळेस महाराज नवीनच सुरुवात आणि पद्मसिंह पाटील म्हटले की मला तारीख पाहिजे साहेब. मी म्हणलं महाराजांचं काही खरं नसतं, त्यांची डायरी बाजूलाच राहते, लोक कुठं ओढून नेतात म्हणलं. अजून सुरुवात होती, आता एकदम शिस्त आली. परत ते म्हणले मी 2-3 गाड्या मागे ठेवतो, तुम्ही 2-3 ठेवा म्हणे, महाराजाला बरोबर कडे करून आणा. हे असं जगात तरी कुठं घडल का? आणि हे वैशिष्ट्य आहे म्हणजे. आणि लोक इतक्या प्रेमानं जमतात, ऐकतात, आनंद घेतात, विचार करतात की अरे खरंच चुकतंय, खरं वाटतं, पटतं. आणि म्हणून असं प्रबोधन करणारं व्यक्तिमत्व आपल्या मातीतलं आहे, याचा आनंद आम्हा सगळ्यांना निश्चितपणे आहे. आणि म्हणून आजचा हा सोहळा 48वाच वाढदिवस आहे, अजून 51 होणार आहे, 61 होणार आहे, 75 होणार आहे, सहस्रचंद्र दर्शन होणार आहे. <laughs> हा सगळं फुलत जाणार आहे, शताब्दीपर्यंत फुलत जाणार, म्हणजे 100 वर्षपर्यंत फुलत जाणार आहे. आणि आनंद याचा आहे की खरं म्हणजे सौभाग्यवती शालिनीताई सुद्धा आता खूप चांगलं मी ऐकलं नाही पण चांगलं ऐकू येतं का, चांगलं कीर्तन करतायत. कृष्णा, हे सगळं एक वेगळं वातावरण त्यांनी आपल्याकडे निर्माण करण्याचं काम केलं. या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा येथे त्यांना देतोय. जानकर साहेब सगळे गाडीत मला म्हणत होते का दुधाच्या अनुदानाचं बोला, मी म्हटलं की आज पाहू नये ना, आज काही बोलायचं नाही, आजच्या दिवस नाही बोलायचं म्हटलं. पाहुणा आला आणि अडचणीत घातला असं व्हायला नको, त्यामुळे मी आज काहीच बोलत नाही, अनुदानाचं बोलत नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतोयच आहे आणि महाराजांना त्यांच्या कुटुंबियांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.